Shree स्वामी samarth. नमस्कार मंडळी, जर तुम्हीही तुमच्या आयुष्यामध्ये अस्वस्थ असाल, बेचैन असाल, मनाची अस्थिरता असेल, मनाला शांतीच नाही आहे असं वाटत असेल तर मोगऱ्याचं रोप तुमच्या गॅलरीमध्ये, अंगणामध्ये लावण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार इतकंच नाही बरं का, जर तुमचं नवीन लग्न झालं आहे किंवा तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये ताणतणाव आहे, वादविवाद आहे, नवरा बायकोचं पटत नाही आहे, तरीसुद्धा ज्योतिषशास्त्र सांगतं की एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या अंगणामध्ये नक्की लावा. त्यामुळे पती पत्नींमधले संबंध सुधारतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार विचार करण्याचा झाला तर मोगऱ्याचं रोप तुमच्या घरामध्ये प्रसन्नता घेऊन येतं. घरातल्यांची प्रगतीसुद्धा मोगऱ्याच्या रोपामुळे होत असते आणि या मोगऱ्याच्या रोपाचे इतके सगळे फायदे आपल्याला निश्चितच या आधी माहीत नसतील. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध येतो, तो खूप सुंदर असतो. आपण ते देवाला वाहतो, त्याचबरोबर गजरे करून केसातसुद्धा माळतो. इतकाच उपयोग या मोगऱ्याच्या फुलांचा तुम्हाला माहीत असेल, पण vastushastra आणि ज्योतिषशास्त्रानुसार वैज्ञानिक दृष्टिकोनातून आरोग्यानुसार मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य असे फायदे आपल्याला बघायला मिळतात. त्याच फायद्यांचा आजच्या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत. आणि त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती जर खराब असेल तर मोगऱ्याचं फूल तुम्हाला मदत करेल, ते कसं ते सुद्धा जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. पांढरा शुभ्र मोगरा मनाला शांती देतो. या मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजंतवानं करतो. पण या मोगऱ्याच्या फुलांचे असंख्य फायदे माणसाला आहेत. मोगरा शुभतेचं प्रतीक आहे, मोगरा शुद्धतेचं प्रतीक आहे, प्रेमाचं आणि सौंदर्याचं सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा मग अंगणामध्ये मोगऱ्याचं रोप लावलं तर घरात सकारात्मक ऊर्जा येते असं vastushastra सांगतं. आणि त्याचबरोबर मोगरा जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारचे रोग दूर करतो. तुमच्या घराच्या उत्तर पश्चिम दिशेला लावल्यास मानसिक शांतीचं वातावरण तयार होतं आणि घरातले वादविवाद कमी होतात. मोगऱ्याचा सुगंध मानसिक ताजेपणा देतो, तणावसुद्धा कमी करतो. जर अतिरिक्त कामाच्या व्यापामुळे आणि सततच्या होणाऱ्या वादविवादांमुळे कुठल्याही प्रकारच्या ताणतणावाला तुम्ही सामोरे जात असाल तर एक मोगऱ्याचं रोप तुम्ही तुमच्या ऑफिसच्या अंगणातसुद्धा किंवा ऑफिसच्या गॅलरीमध्ये सुद्धा लावू शकता. इतकंच नाही, तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये सुद्धा हे लावू शकता, कारण मोगऱ्याचा सुगंध मनाला ताजंतवानं करतोच, पण त्याचबरोबर मनाला शांती देतो. तुमच्या लक्षात आलं असेल की वास्तुशास्त्रानुसार मोगऱ्याचं रोप लावणं अतिशय लाभदायक ठरतं, घरात सकारात्मक ऊर्जा देणारं ठरतं. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा मोगऱ्याच्या फुलांचे उपाय सांगितले आहेत.
ज्यांना आपण चंद्रदोष सांगितला जातो. चंद्रदोष म्हणजेच काय, तर मन कमजोर आहे, कुठल्याही गोष्टीला घाबरतंय किंवा मनाची अस्थिरता आहे, रात्री शांत झोप लागत नाहीये, मन सतत बेचैन असतं, अशा लोकांसाठी मोगऱ्याचं रोप लावण्याचा सल्ला ज्योतिषशास्त्र देतं. मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध व्यक्तीमध्ये आकर्षण तर वाढवतोच, पण त्याचबरोबर व्यावसायिक किंवा मग वैयक्तिक संबंध सुद्धा सुधारतात. म्हणून तर मोगऱ्याचा परफ्यूम इतके चालतात. इतकंच नाही तर रूम फ्रेशनरसुद्धा मोगऱ्याचे वापरले जातात. पण या सगळ्यापेक्षा जर आपण मोगऱ्याच्या फुलाचाच वापर केला, नैसर्गिक गोष्टींचा वापर केला तर निश्चितच आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. कुठल्याही प्रकारची ग्रहपीडा असेल, ग्रहदोष असेल तर मोगऱ्याच्या फुलांनी देवाची पूजा करायला सांगितली जाते. त्यामुळे ग्रहदोष शांत होतात असं सुद्धा म्हटलं जातं. मोगऱ्याच्या फुलांचे लाभ जर पाहिले तर मानसिक शांती, सौंदर्यवर्धन, आकर्षकता, घरातील हवा शुद्ध करणं, वास्तुदोष दूर करणं, आध्यात्मिक उन्नती आणि प्रसन्नता या गोष्टींचा लाभ होतो. मोगऱ्याचं रोप नेहमी स्वच्छ आणि सूर्यप्रकाश असलेल्या जागी लावावं. सडलेली फुलं लगेच काढून टाकावीत. सगळ्यात महत्त्वाचं, दर शुक्रवारी मोगऱ्याच्या झाडाजवळ दिवा लावल्याने दिवा विशेष लाभ देतो. मोगऱ्याच्या फुलांनी माता लक्ष्मीची पूजा केली तर आर्थिक चणचणसुद्धा दूर होते. मोगऱ्याची फुलं महादेवांना वाहिली तर मानसिक शांती लाभते. सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोगऱ्याची फुलं कशी मदत करतात? तर त्याचं उत्तर असं आहे की ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मोगऱ्याची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करावी. त्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि धनलाभ होतो. माता लक्ष्मीची कृपा घरातल्यांवर होते. इतकंच नाही तर जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्या कुबेर यंत्रावर सुद्धा तुम्ही मोगऱ्याची फुलं वाहून त्याची पूजा करू शकता. त्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात, बचत वाढते. तुमचं ऑफिस असेल, दुकान असेल किंवा जिथे कुठे तुम्ही व्यवसाय करता ती जागा असेल त्या ठिकाणी सुद्धा मोगऱ्याच्या सुगंधाचा वापर जर तुम्ही केला, सुगंधित द्रव्याच्या रूपामध्ये असेल, अगरबत्तीच्या रूपामध्ये असेल तर ग्राहक आकर्षित होतात आणि आर्थिक लाभ होतात असंही म्हटलं जातं. इतकंच नाही तर हनुमान मंदिरामध्ये जाऊन मोगऱ्याच्या फुलांची माळ हनुमानाला अर्पण केली मंगळवारी तर आर्थिक अडथळे दूर होऊन कर्जातून सुद्धा मुक्ती मिळते. जर घरामध्ये वास्तुदोष आहे असं वाटत असेल तर मुख्य प्रवेशद्वाराजवळ मोगऱ्याचं रोप लावावं. म्हणजे जर तुमचं घर खाली असेल आणि समोर जागा असेल तर तुम्ही आरामात पुढच्या भागामध्ये मोगऱ्याचं रोप लावू शकता. त्यामुळे वास्तुदोष दूर होतात आणि आर्थिक नुकसान टळतं. पण अर्थात जे सोसायटीमध्ये राहतात किंवा फ्लॅटमध्ये राहतात त्यांना हे शक्य नाही आहे, मग ते गॅलरीमध्ये एका छोट्या कुंडीमध्ये मोगऱ्याचं झाड नक्की लावू शकता. vastushastra ज्योतिषशास्त्रानुसार तर फायदे पाहिले, पण मोगऱ्याच्या फुलांचे आरोग्यासाठी सुद्धा फायदेच आहेत.
मोगऱ्याचे पाणी फार आरोग्यदायी असतं. अनेक जण हे पाणी पितात सुद्धा. या पाण्याची चव बदलत नाही. अगदी 2 फुलं माठामध्ये किंवा तांब्यामध्ये टाकायची आणि नंतर ती फुलं काढून टाकायची. हे पाणी पिल्यामुळे भरपूर लाभ होतात. मोगरा सुगंधी तर असतोच, पण त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियल सुद्धा असतो. त्यामुळे तो ब्युटी प्रोडक्ट्समध्ये सुद्धा वापरला जातो. तसंच दाहशामक असतो. नैसर्गिक थंडाव्याचा स्रोत मोगऱ्याला मानलं जातं. मोगऱ्याचा सौम्य गंध मनाला शांतता देतो. त्यामुळे मानसिक आरोग्यासाठी सुद्धा मोगऱ्याचं पाणी पिण्याचे खूप फायदे सांगण्यात येतात. रिलॅक्स करण्यासाठी मोगरा अत्यंत उपयोगी ठरतो. मोगऱ्याचं पाणी पिल्यानं पचनसुद्धा सुधारतं, गॅसेसचा त्रास कमी होतो, अपचनाचा त्रास कमी होतो. मोगऱ्याचं पाणी पिणं फायदेशीर ठरतं. मोगरा शरीराला थंडावा देतो, पोटाला शांतता देतो. मोगऱ्याचं पाणी पिल्यामुळे दाह कमी होतो, उष्णता कमी होते आणि त्याचा खूप जास्त लाभ होतो. आपण बघा काढा कसा बनवायचा हे सुद्धा बघूया. मोगऱ्याची फुलं धुवून घ्यायची, ती पाण्यामध्ये टाकायची आणि 5 मिनिटं उकळायची की लगेच काढा तयार होतो. काढासुद्धा शरीरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लाभ देणारा ठरतो. मोगऱ्याच्या फुलाला आयुर्वेदामध्ये अतिशय महत्त्व आहे. मोगऱ्यापासून तेलं तयार केली जातात. तेल सौम्य आणि सुगंधित असतं असंही म्हणतात. शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मोगऱ्याचा वापर केला जातो. मानसिक थकवा दूर करण्यासाठी सुद्धा मोगऱ्याचा वापर केला जातो. चेहऱ्यावरील डागांपासून सुटका मिळण्यासाठी सुद्धा मोगऱ्याचं तेल पेट्रोलियम जेली किंवा नारळाच्या तेलासह त्वचेवर लावावं, हा उपाय फायदेशीर ठरू शकतो. यामुळे कोरड्या त्वचेपासून सुटका मिळते, त्वचेवर नैसर्गिक चमक येते, त्वचेचा रंगसुद्धा बदलतो आणि देठांची पेस्ट करून तो मास्क चेहऱ्यावर लावला तरीसुद्धा अनेक फायदे त्वचेला होतात. डोळ्यांचे आजार, त्वचेचे विकार, ॲलर्जी, डोकेदुखी अशा कितीतरी आजारांवरती मोगरा गुणकारी ठरतो. मंडळी, अशा आहे या मोगऱ्याबद्दलची माहिती. तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुमच्या अंगणामध्ये मोगरा आहे का आणि तो कसा फुलतो कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.